की त्या काळामध्ये शिक्षणाची मक्तेदारी फक्त एकाच वर्गाकडे होती. असं असताना सुद्धा ज्यांच्याकडे मक्तेदारी आहे त्या माणसांनी स्वतःच्या घरातील स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा हक्क नाकारला होता. ज्यांचा हक्क नाकारला होता त्या सवर्ण समाजातील स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार देणारे आणि इथल्या बहुजनवादी स्त्रियांना, इथल्या बहुजनवादी पुरुषांना शिक्षणाचा अधिकार त्यांच्या घराघरापर्यंत पोहोचवणारे क्रांतिकारक म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुलेंमुळेच तुम्ही आम्ही आज शिक्षण घेत आहोत. आणि म्हणून AkshaySalve नावाचं पोरगं लिहायला लागतं की लेखणी हातात घेण्याचं बळ सावित्रीमुळे मिळालं, लेखणी हातात घेण्याचं बळ सावित्रीमुळे मिळालं, ज्योतीचा विचार मांडत अक्षय लिहितो खुशाल आहे, ज्योतीचा विचार मांडत अक्षय लिहितो खुशाल आहे. अशा कित्येक अक्षय यांना लिहिण्याचा हक्क प्रदान करणाऱ्या आणि कित्येक स्त्रियांना स्वतःच्या पायावरती उभं करणाऱ्या क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो.